नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रिया 2019 सुरुवात झाली, आपल्या सर्वांना माहीत आहे. मात्र या ठिकाणी विविध प्रवर्गांना कमी जागा आलेल्या आहेत शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये, त्यामुळे प्रवर्गामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आपल्यासमोर आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भ ज -ड आणि एन टी क या दोन प्रवर्गांची माहिती पाहणार आहोत. यापूर्वी आपण मागच्या व्हिडिओमध्ये SEBC प्रवर्गाची मित्रांनो राज्यातील ज्या जिल्हा परिषदा, मनपा, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामध्ये जागा सुटलेल्या आहेत त्याची आपण माहिती दिलेली होती. खूप कमी जागा आहेत. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भ ज -ड आणि एन टी क या दोन प्रवर्गाची माहिती राज्यातील 10,001 ज्या पदासाठी जी रिक्त पदांसाठी जी भरती आहे शिक्षक भरती, त्यामधील आपण आकडेवारी पाहूया. बघा, या ठिकाणी जिल्हा नाशिक 1 ते 8 साठी आणि उर्दू माध्यम त्याचबरोबर हिंदी, या ठिकाणी मित्रांनो मराठी आणि उर्दू या दोन माध्यमाची रिक्त जागांची आकडेवारी एन टी ड या प्रवर्गासाठी या आपल्या समोर आहे. बघा, जळगावमध्ये फक्त 9 जागा आहेत उर्दू माध्यमासाठी, पुण्यामध्ये 1 जागा आहे, औरंगाबादमध्ये 3 जागा आहेत उर्दू माध्यमाच्या. मित्रांनो बघा, या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये 0 0 जागा आहेत. कोल्हापूर आणि सांगलीमध्ये फक्त एन टी ड साठी 26 आणि 23 जागा आहेत. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये बघा 0 जागा आहेत, जवळजवळ नाहीच आहेत. गोंदियामध्ये 12 आहेत, भंडारामध्ये 27 जागा, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये 16, एकूण 116 जागा आहेत आणि उर्दू माध्यमाच्या 4 जागा आहेत आणि हिंदी माध्यमाच्या बघा गोंदियामध्ये 4 जागा आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीनं या भ ज -ड या प्रवर्गाच्या जागा आहेत. आपण आता यानंतर एन टी क या प्रवर्गाच्या जागा पाहूया. मित्रांनो, आपल्यासमोर या ठिकाणी बघा शिक्षक भरती NTC सर्वसाधारण जागा असं म्हटलेलं आहे. जिल्हा परिषद 1 ते 5 आणि 6 ते 8. अहमदनगरच्या 0 जागा आहेत, अकोल्यामध्ये 0, अमरावतीमध्ये 0, औरंगाबादमध्ये 0, भंडाऱ्यात 9 जागा आहेत 6 ते 8 साठी, बुलढाण्यात 3 जागा, चंद्रपूरमध्ये खूप कमी जागा आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने जर जागा या ठिकाणी जर असल्या तर निश्चितच प्रवर्गावर अन्याय झाल्यासारखं या ठिकाणी निश्चित दिसून येत आहे. बघा, कोल्हापूरमध्ये, गोंदियामध्ये 0, गडचिरोलीमध्ये 4, जळगावमध्ये 0, कोल्हापूरमध्ये 2, नंतर नांदेडमध्ये 0, नंदुरबारमध्ये 1, पालघरमध्ये 2, 7 जागा रत्नागिरीमध्ये आहेत. एकूण 23 जागा आहेत आणि एन टी क प्रवर्गासाठी 1 ते 5 साठी बघा आणि 6 ते 8 साठी फक्त 11 जागा आहेत. असे मित्रांनो या ठिकाणी या प्रवर्गावाईज रिक्त जागांची आकडेवारी आपल्यासमोर आहे. म्हणजे SEBC प्रवर्ग या ठिकाणी वर अन्याय झालेला आहे या भरतीतून आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर मात्र भ ज -ड आणि एन टी क यांचीही आकडेवारी या भरतीमध्ये निश्चितच कमी आहे रिक्त जागांसाठी. म्हणजे त्या पदासाठी मित्रांनो उपशिक्षक या पदासाठी जी प्रतिनिधित्व करण्यासाठी जी आकडेवारी हवी होती ती मात्र या ठिकाणी नाही रिक्त पदांची. त्यामुळे निश्चितच या विविध अशा प्रवर्गावर अन्याय झाल्यासारखा संतोष मगर यांनी सांगितलेलं आहे की SEBC प्रवर्गाबरोबरच इतरही प्रवर्गावर ज्या अन्याय झालेला आहे त्यांच्यासाठी मित्रांनो गुरुवारपासून उपोषण करण्यात येणार आहे असं या आजच्या वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे. त्यांनी पत्रकारांसोबत मित्रांनो याविषयी माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, अशा शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.